नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहत आहात Raigad टुडे मराठी. खोपोली शहर आर पी आय अध्यक्ष नितीन वाघमारे यांच्या घराचं विद्युत बिल जे आहे ते पस्तीस हजार रुपये विद्युत बिल आलं. नितीन वाघमारे यांनी रायगड टुडेशी बोलताना सांगितलं की दोन महिन्यापूर्वीच त्यांनी आपल्या संपूर्ण घराचं नूतनीकरण केलं आणि ते नूतनीकरण करत असताना त्यांनी घराची वायरिंग देखील पूर्णपणे चेंज केली, नव्याने बसवली. अ, त्यानंतर देखील घराचं बिल जर पस्तीस हजार रुपये आलं, हे एक धक्कादायक बातमी होती. अ, नितीन वाघमारे यांनी सदर गोष्टीची तक्रार जी आहे ती विद्युत मंडळाकडे केली. त्यानंतर काही दिवसांनी अ, खोपोली शहर विद्युत मंडळाकडनं त-, सर्वेक्षणासाठी अधिकारी देखील आले व त्या अधिकाऱ्यांनी सदर मीटर हा फॉल्टी नसून मीटर योग्य रीतीने काम करत असल्याचे सांगितले. एका घराचं लाईट बिल पस्तीस हजार रुपये येणं ही खरंच धक्कादायक गोष्ट होती आणि म्हणून, अ, नितीन वाघमारे यांनी या गोष्टीला जोर धरला आणि अपर अधिकाऱ्यांकडे या गोष्टीची तक्रार केली. नितीन वाघमारे हे आर पी आय खोपोली शहर अध्यक्ष आहेत हे कळल्यानंतर एक राजकीय दबाव निर्माण झाल्यानंतर मात्र अधिकाऱ्यांनी या गोष्टीला थोडंसं मनावरती घेतलं व त्यानंतर असं लक्षात आलं की नितीन वाघमारे यांच्या घरातली आर्थिंग ही कुठेतरी लिकेज होती आणि त्यामुळे मीटरमध्ये कन्झम्पशन होत होतं व मीटरचं बिल जे आहे ते वाढीव येत होतं. नितीन वाघमारे यांचं म्हणणं आहे की मी एक राजकीय पुढारी आहे किंवा राजकीय नेता आहे म्हणून माझ्या गोष्टीला जे आहे किंवा माझ्या तक्रारीला जे आहे, अ, ते अधिकाऱ्यांकडनं मनावरती घेण्यात आलं, परंतु अशा गोष्टी जेव्हा सर्वसामान्य व्यक्तींच्या बाबतीत होतात त्यावेळेला मात्र अधिकारी उडवाउडवीची उत्तरं देत असतात. नितीन वाघमारे यांचं हे देखील म्हणणं आहे की एखाद्या घरामध्ये जेव्हा असे काही त-, त-, टेक्निकल प्रॉब्लेम होतात त्यावेळेला सर्वसामान्य व्यक्तीला या गोष्टीबद्दल काहीही माहिती नसते आणि, अ, सर्वेक्षणासाठी आलेल्या अधिकाऱ्यांचं हे काम असतं की पुढे जाऊन जर मीटर योग्य रीतीने चालत आहे मग वाढीव बिलीव का येत आहे हे शोधणं देखील त्या अधिकाऱ्यांचं काम आहे असं म्हणणं जे आहे ते नितीन वाघमारे यांचं आहे. जर घरामध्ये अशा प्रकारचा कुठचा जर तांत्रिक बिघाड होत असेल आणि ज्याच्यामुळे जर विद्युत बिल एवढ्या पटीने वाढीव येत असेल तर हे नक्कीच त्या सर्वेक्षणासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना समजत असेल, परंतु त्या गोष्टीकडे मात्र ते कानाडोळा करत असतात. अधिकाऱ्यांचं म्हणणं हे असतं की आमची जबाबदारी फक्त मीटरपर्यंत आहे आणि मीटरपासून पुढे गेलेल्या लाईनची जर त्याच्यामध्ये कुठचाही तांत्रिक बिघाड होत असेल तर ती जबाबदारी आमची नसते. परंतु कायद्याने हे बरोबर जरी असलं तरी अनेक कायदे असे आहेत महावितरणाचे जे सर्वसामान्य व्यक्तीला माहिती नाहीत आणि ते कायदे मात्र हे लोक दडवून ठेवत असतात असं देखील नितीन वाघमारे यांचं म्हणणं आहे. आणि या संदर्भातच Raigad टुडे न्यूज चॅनलशी संपर्क करून नितीन सावंत यांनी आज खोपोली, अ, शहर विद्युत मंडळाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली. आपण पाहूया त्या चर्चेमध्ये काय झालेलं आहे आणि काय निष्पन्न त्यातनं निघालेलं आहे.
ते बिल.
आमच्या सेवेसाठी बसताय तर सेवेसाठी आम्ही जेव्हा बोलवतो तुमचा तो ठीक आहे, माझ्या मोबाईलमध्ये नसेल, माझ्या पुतण्याने फोन केला त्याच्या ह्याच्यात तरी असेल ना हिस्ट्री.
बघा ते काढा, कोणाला कोणाला.
त्याला विचारू कधी फोन केला होता.
हा, त्या पिंगलेला विचारा, त्याला विचारा नितीन वाघमारेने किती वेळा फोन केले.
ठीक आहे, मी विचारतो त्याला.
हा, आणि किती वेळा किती वेळा बोलवलं आणि किती वेळा
विचारा आता, विचारा विचारा, फोन तर करा.
पिंगळे तिथेच आहे खाली.
तुला नाही मला अर्जंटमध्ये फोन आला, मला काम आलं, मी निघून गेलो. हे चुकीचं आहे ना अशी उत्तरं देणं. आम्ही काय लाईट बिल भरत नाही का? का आम्ही चोऱ्या करतोय? आमच्या घरामध्ये एक एसी आहे की आहे, ठीक आहे, तेवढं येऊन चेक करा. त्याचं कंझ्युमच्या हिशोबाने आम्ही जर नाही लाईट बिल भरला तर आम्ही दोषी आहोत.
हॅलो. हॅलो, हां बोला साहेब. हो, ऑफिसला आहे.
आणि असे जर काम चोर असेल त्यांना नका देऊ, काढून टाका तो तिथून. मला आपल्या वरच्या खोपोली, आपल्या इथेशी काजूवाडीची तशीच ऑफिस आहे.
यांचा मीटर पळतोय, आर्थिंग आपली टच आहे, यांचा मीटर पळतोय, हा कुठला मला अजून
हा हो, हॅलो
नाही नाही, कसं आहे दादा,
गणित समजलं नाही.
दादा, कुठे आहे?
घरातल्या इक्विपमेंटला किंवा अजून कुठल्या वायरिंगमध्ये फॉल्ट असेल ना तरी मीटर पडतो.
काय नाही, ते मोहिते साहेबांकडे आलो एम एस सी बी मध्ये.
आपण काय करतो, मीटर चेक करतो,
ते उर्वा मोहिते साहेब एम एस सी बी,
पण त्याला काही ट्रिप्स
घरातली घरातली फिटिंग चेक करत नाही आपण.
तिथं पत्रकारांना पण बोलून घेतलं मी.
पण त्याला काही ट्रिप सिस्टीम नाही का? समजा कुठे काय फॉल्ट आहे तर तुमचं मीटर
तर तिथे काय
तुम्ही
ट्रिप झाली पाहिजे.
ते त्यांची लोक उडवा, अहो पण ते आम्हाला कसं समजणार, कोणतं सांगेल
लावायला पाहिजे ती ट्रिप सिस्टीम.
नाही नाही, एक एक
तेव्हा ना साहेब.
अहो तुम्ही तुम्ही
एक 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 मिनिट.
आता आम्ही काय वायरिंग शिकलेली
जेव्हा नाही नाही
हा,
माणसं आहेत का?
तुम्ही तुम्ही जेव्हा वायरिंग करता ना तेव्हा इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर कडूनच करून घेता.
ते आलो इथे, ते आपल्या घरातला लाईट बिलचा विषय आहे ना, त्यांचे लोक उडवाउडवीची उत्तरं देतात, टायमावर येत नाही.
तो ऑथोराइज इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर आहे.
ते चार चार वेळा बोलून सुद्धा नंतर आल्यानंतर बोलतात की तुमचा आर्थिंगचा प्रॉब्लेम होता, तुमचा प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, मग आता आपण का वायरमॅन होत का? आपल्याला कसं समजणार आहे आर्थिंगचा प्रॉब्लेम आहे की नाही?
तुम्ही जेव्हा घरातली फिटिंग करता ना तेव्हा
हम्म.
हा,
ऑथोराइज इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर मार्फत करून घेता, त्याची वेळोवेळी चाचणी करायला पाहिजे.
हम्म.
हे घ्या मोहिते साहेब,
कोण आहे?
हॅलो,
नरेंद्र आले.
नमस्कार साहेब, नमस्कार नमस्कार. तुमचे तुमचे कोण आहेत नातेवाईक?
आमचे शहर अध्यक्ष आहेत ते पक्षाचे आर
अहो कोणी असो, सर्वसामान्य माणूस असो,
आता आता कसं आहे, नाही नाही काय काय कसं झालंय त्यांचं, काय झालं, घरातली आर्थिंग जी होती त्या आर्थिंगचा प्रॉब्लेम होता, बरोबर.
सरकारी अधिकाऱ्यांचं असं झालेलं आहे का जे काही बोलतात त्याच्यामध्ये नव्वद टक्के ते लोक खोटं बोलत असतात आणि आपल्या ज्या सामान्य जनतेची या ठिकाणी दिशाभूल करत असतात. प्रकरण असं आहे का आमच्या Republican Party of India Athawale गटाचे शहर अध्यक्ष यांच्या घराचं बिल जवळपास दोन महिन्याचं चौतीस हजार रुपये आले. आता मी त्यांना विचारलं का बाबा तुमच्या घरी काय तुम्ही कुठलं फॅक्टरी चालवता का काय, तर ते म्हणतात नाही हे असंच आलेलं आहे बिल, तर आपण जरा जाऊन बघूयात. तर या ठिकाणी आल्यावर आम्हाला समजलं का त्यांच्या मीटरमध्ये आर्थिंगचा प्रॉब्लेम त्यांच्या घरात झाला, त्यामुळं मीटर पळतोय आणि मीटरचं बिल येते. आता मला सांगा का जर का आर्थिंगचा प्रॉब्लेम आपल्या घरात आहे आणि मीटर वाढतो यांचा, तर ही जिम्मेदारी सामान्य माणसाची का एम एस सी बीची? तर ते म्हणतात आमची जिम्मेदारी या ठिकाणी नाही, आमची फक्त मीटरपर्यंत जिम्मेदारी आहे आणि त्याच्या पुढे तुमची जिम्मेदारी असते. तर तुम्ही सांगा किती सामान्य सामान्य नागरिकांना या ठिकाणी माहिती आहे का आपल्या घरामध्ये कुठला फॉल्ट झाला, कुठला ओलावा पकडल्यामुळं शॉक लिकेज झाली किंवा मग आर्थिक लिकेज झाली.
लिकेज होतं.
तर अशा कुठल्याही प्रकारची जनजागृती या ठिकाणी हे सामान्य माणसांमध्ये करत नसतात आणि यामधून जो नुकसान होतो हे सामान्य माणसाला होत असतं. आज जर का एखाद्या पक्षाच्या शहराध्यक्षाची जर का ही हालत आहे तर तुम्ही विचार करा का सामान्य जनतेचं या ठिकाणी काय प्रश्न असतील, त्यांना किती वेदना या ठिकाणी होत असतील. त्यानंतर तिथं गेल्यानंतर आम्हाला समजलं का असे अनेक प्रश्न आहेत, असे अनेक कायदे आहेत का ते जन सामान्य माणसाला माहितीच नाही, तरीसुद्धा हे लोक त्यांना अंधारामध्ये ठेवून त्यांच्याकडनं पैसे उकळत असतात. असा भोंगळ कारभार या ठिकाणी एम ई सी बीचा चालू आहे. याचा मी माझ्या पक्षातर्फे युवक अध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, शहर अध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, आम्ही सर्व कार्यकर्ते चिंतामणजी सोनावणे साहेब आहेत, नितीन वाघमारे साहेब आहेत, आमचे प्रमोद प्रवीणजी महाडिक आहेत, या सर्वांच्या आमच्या पूर्ण खोपोली शहराच्या युनिटच्या वतीने आम्ही या पूर्ण यांच्या कारभाराचा निषेध या ठिकाणी करतोय.
एम ई सी बीमध्ये प्रामुख्याने यांच्याकडे काही कायदे आहेत जे जनतेला समजायला पाहिजे. पण हे जसं लाईटचे काही कायदे असतात की लाईट बिल भरलं नाही तर एवढ्या वर्ष तुम्हाला सजा होईल, हे तुमचं मीटर कट केलं जाईल, तसे जे जनतेच्या सोयीसाठी काही सुविधा असतात त्यांचे पेपर कधी पुढे ऑफिसला चिटकवले नाही त्या लोकांनी की बाबा चार तासाच्या वरती जर शहरामध्ये लाईट गेली, इथल्या हॉटेलवाल्यांचं नुकसान होतं, इथल्या जनतेचं नुकसान होतं, तर त्याच्यासाठी यांनी एम ई सी बीनी त्यांची भरपाई करून द्यायची असते. अशा कुठल्याच ह्याचे पेपर किंवा जनजागृतीचे काही माहिती या लोकांनी कुठे लावलेली नाहीये. परत आमची चर्चा झाली चालू असताना त्यांनी सांगितलं की खोपोली म्हणजे जेव्हा असं काही मीटर खराब होतो किंवा लाईन लीक होते तर त्या संदर्भात आम्ही जनजागृतीचे कार्यक्रम घेतो. तर मी म्हटलं की मी लहानाचा मोठा खोपोलीमध्ये झालो, पण अजूनपर्यंत आम्हाला एकदा सुद्धा या खोपोली शहरामध्ये एम ई सी बी कडून घेतलेला जनजागृतीचा कार्यक्रम किंवा पत्रकारांना सुद्धा असा माहिती असलेला जनजागृतीचा कार्यक्रम या एम ई सी बीने कधीच घेतला नाही. ही एम ई सी बी फक्त लोकांकडून लाईट बिल घेण्याचं काम करते, लोकांना फसवण्याचं काम करते. लोकांना जनजागृतीच्या कार्यक्रमाचा कुठलाच काम या लोकांच्या हातातून कधी होत नाही. किंवा इथे जी चाललेली जे लाईट दिवसेंदिवस चार चार टाइम लाईट जाते किंवा लोकांना जो होणारा त्रास आहे हे कमी न करता लोकांच्या माथी कसे जास्त लाईट बिल मारता येतील, कसे पैसे उकलता येतील, हेच या एम ई सी बीचं काम आहे. कायदे हे फक्त एम ई सी बीच्या फायद्याचेच सांगतात, जे पब्लिकच्या फायद्याचे असतात ते हे कधीच सांगत नाहीत. जसं काही लाईट बिल भरायचं, एखाद्या ग्राहकाकडून जर लाईट बिल भरायचं राहिलं तर त्याला पंधरा दिवसाची नोटीस द्यावी लागते की बाबा तू लाईट बिल भरलं नाहीस तर तुझं मीटर काढलं जाईल. पण हे लोक न सांगता त्याला मीटर काढून नेतात आणि जर असं कोण अधिकारी मीटर काढून नेला तर त्याच्यावर कारवाई होऊ शकते. हे कायदे हे लोक कधीच समोर पब्लिकला किंवा सर्वसामान्य जनतेला सांगत नाहीत.